नांदेड जिल्ह्यामधील रामतीर्थ मतदान केंद्रावर एका व्यक्तीनं मतदान केंद्रामध्ये थेट प्रवेश करत VVPAT machine आणि बॅलेट मशीन कुऱ्हाडीनं तोडून टाकलेलं आहे. भानुदास एडके असं या व्यक्तीचं नाव आहे आणि या व्यक्तीनं मतदान केंद्रातील कर्मचाऱ्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संविधान वाचवण्यासाठी आपण हे करत असल्याचं तो ओरडत होता. या फोडलेल्या मशीनमध्ये अंदाजे 500 मतदान झालेले होते, पण कंट्रोल युनिट सुरक्षित असल्यानं झालेलं मतदानही सुरक्षित असल्याचा प्रशासनाचा दावा आहे. तर फोडलेलं मशीन आणि त्यानंतर काय परिस्थिती मतदान केंद्रावरती होती ही दृश्यांच्या माध्यमातून आपण यावेळेला पाहतोय.
16 नांदेड लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 90 देगलूर या ACमध्ये सर्वसाधारण 4-4:15च्या दरम्यान 103 नंबरचं बूथ क्रमांक रामतीर्थ या ठिकाणी एक मतदाराने EVM machine जी आहे ती फोडलेली आहे, परंतु त्याचं CU जे आहे ते अजून ओके आहे. त्या ठिकाणी आम्ही नवीन EVM लावून मतदान प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध जी आहे ती गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे.
आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी आफताब शेख आपल्यासोबत जोडले गेलेत. आफताब, नांदेड जिल्ह्यातल्या रामतीर्थ मतदान केंद्रावरची संपूर्ण परिस्थिती आपण दृश्यांच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. काय नेमकं घडलं आणि केव्हा घडलं?
अंदाजे साधारणतः एक तासापूर्वीचा हा प्रकार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या रामतीर्थ इथं सुरळीत सकाळपासून मतदान सुरू होतं, मात्र अचानकपणे 4-4:15च्या सुमारास भानुदास एडके हा व्यक्ती जो आहे तो मतदान केंद्रामध्ये प्रवेश केला आणि त्याने काही घोषणाबाजी करत VVPAT machine असेल किंवा EVM machine असेल ज्या माध्यमातून मतदान केलं जातं, हे दोन्ही मशीन जे आहेत ते फोडून टाकलेले आहेत. मात्र तिथं तैनात असले जे सुरक्षा रक्षक होते त्या सर्वांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने त्यावेळेस त्यांच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. साधारणतः जी माहिती मिळते त्यानुसार जवळपास 500 मतदान जे आहे ते या मशीनद्वारे करण्यात आलेलं होतं. मात्र जे रेकॉर्ड मशीनचे वोट ज्या मशीनमध्ये रेकॉर्ड होतात कंट्रोल युनिटमध्ये, ते कंट्रोल युनिट जे आहे ते सुरक्षित आहे आणि त्यामुळं मतदान जे झालेलं आहे त्याला कुठलाही धोका नाही अशी माहिती जी आहे ती प्रशासनातर्फे दिली जाते. नांदेडचे जे RDC आहेत महेश वडदकर यांनी जी माहिती दिली त्यानुसार प्रशासनानं तात्काळ VVPAT आणि EVM machine हे दोन्ही बदललेले आहेत आणि मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झाली आहे. ज्या व्यक्तीनं हे कृत्य केले त्याने नेमकं हे कृत्य का केलं याचा तपास देखील आता सध्या पोलीस करतायत. पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
नक्कीच धन्यवाद आफताब आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर VVPAT आणि बॅलेट मशीन कुऱ्हाडीनं फोडण्यात आलेलं होतं या मतदान केंद्रावरती आणि मतदान केंद्रावरती ज्या व्यक्तीने ही तोडफोड केलेली आहे त्याला सध्या ताब्यात घेऊन कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.